कसे आहेत तुम्ही सर्व? मला तर वाटते मजेत असतील. आणि आज पालखी निघणार आहे, म्हणजे आपट्यावरून पालखी निघली आणि आता मी चालले आमच्या इथे, कारण इथूनच जाणार आहे, तर मी इथूनच त्यांना कंटिन्यू करीन. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आणि मी दानफाट्यापर्यंत चालले, कारण की माझे पे एक्झाम चाललेत, मग मला तिकडे जाता नाही येणार. सो मी हाफ रोडच चालले आणि बाकीचं नंतर बघते कोणाकडनं भेटला तर ते या व्हिडिओमध्ये अटॅच करेन मी. आणि गाईज कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. गेली आहे.
सोहळा रंगलाय आनंदाचा सजवून माई माऊलीला, सोहळा रंगलाय आनंदाचा सजवून माई माऊलीला. आपटा कोळीवाडा निघलाय गो आई तुझे पालखीला, आपटा कोळीवाडा निघलाय गो आई तुझे पालखीला.
आपटा कोळीवाडा निघलाय गो आई तुझे भेटीला, आपटा कोळीवाडा निघलाय गो आई तुझे पालखीला.
पहिले बापूजी देवाची घेऊन भेट धरताव आम्ही कारल्याची वाट,
धरताव आम्ही कारल्याची वाट, धरताव आम्ही कारल्याची वाट.
आर करून आईचा शिनगार थाट चढताव आम्ही लोणावला घाट,
चढताव आम्ही लोणावला घाट, चढताव आम्ही खंडाळा घाट.
आशीर्वाद देताव मान हा देताव गणपती देवाला, आशीर्वाद देताव मान.
गेली आहे. इथून निघले पालखी, पालखी निघले. आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही रसायनीपर्यंत चाललो. तिथून मी चालत येईन दानपेटीपर्यंत.
सोहळा रंगलाय आनंदाचा सजवून माई माऊलीला. सोहळा रंगलाय आनंदाचा सजवून माई माऊलीला. आपटा कोळीवाडा निघलाय गो आई तुझे पालखीला. आपटा कोळीवाडा निघलाय गो आई तुझे पालखीला.
आपटा कोळीवाडा निघलाय गो आई तुझे भेटीला. आपटा कोळीवाडा निघलाय गो आई तुझे पालखीला.
पहिले बापूजी देवाची घेऊन भेट धरताव आम्ही कारल्याची वाट.
धरताव आम्ही कारल्याची वाट, धरताव आम्ही कारल्याची वाट.
आर कर.
झाडीला बोलवून चालू आईन, हे म्हणाली ती पालखी घेऊन, केली आईन आज्ञा मला.
सोहळा रंगलाय आनंदाचा सजवून माई माऊलीला. सोहळा रंगलाय आनंदाचा सजवून माई माऊलीला. आपटा कोळीवाडा निघलाय गो आई तुझे पालखीला. आपटा कोळीवाडा निघलाय गो आई तु-
सर्वांनी बोलते छत्रपती शिवाजी महाराज की.
पाठीमागे आणि आम्ही नाचत नाचत पुढे आलेलो आहोत. जाम खूप गर्दी, म्हणजे खूप गर्दी नाही, खूप पालखीमध्ये क्राऊड आहे, म्हणजे एवढं की सगळे ओळखीचे आहेत अर्धी जण.
D J Pamya in the mix.
त्या माम्या भेटल्यात. हाय, पालखीला नाही आहेत या.
मामा दगड्या
या साईडला बरीचशी मंडळी आलेली सर्व दिदी लोक, आणि तुम्ही शेवटपर्यंत जाणार आहेत ना, म्हणजे पाच तारखेपर्यंत तिथे थांबणार आहेत. ठीक आहे, खूप मजा. सकाळी किती वाजता उठले का? झोपलेच नाही कालपासून? कालपासून झोपले नाहीये बाबा. बाबा बघा काय जल्लोष आहे यांचा सर्वांचा, आणि पूर्णपणे मॅचिंग केलेला सर्वांनी. काय बोलशील तुम्ही, आ, तुमचा जो यावर्षी दोन वर्षांनी मान आलेला आहे बरोबर, तर तयारी काय असते तुमची? तिकडे गड आपले अ, म्हणजे मंदिराची इथे का दुसऱ्या दिवशी तुम्ही गडावर, मग खाली आल्यावर का वरती जाता इथे?
गडावर
मग ती संध्याकाळची असते का? किती वाजता? सात साडेसातला. जर तुम्ही लोकांना कोणाला यायचं असेल तर नक्की या. आणि पायथ्याशी मंदिराच्या समोरच त्या साईडला तिथं आपल्या आपटे कोळीवाड्याचा मानाची पालखी ठेवण्यात येते. आणि या मा- पालखीचा वैशिष्ट्य असं आहे की इथं दर दिवशी चेंजेस असतात ना, पालखी चेंज असते ना, तर हे सर्व एन्जॉयमेंट असतं. एकविरा माते की आई माऊलीचं.
बहिणी आहे आणि दीदी आहे, दीदी पण आहे. आम्ही आता नाचला चाललो परत. जय जय गाईज, आता आम्ही चाललोय दान फाट्याला. आणि बक्की म्हणजे एवढी जण आहेत की पाठचं पुढचं काहीच नाही रीच पर्यंत. आणि आता आम्ही परत चाललोय दानफाट्यापर्यंत आणि तिथून मी रिटर्न येईन, कारण की माझ्या क्लासला पण जायचंय. कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. गाईज, वहिनीने घेतले बर्फ. गार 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 पाणी पाहिजे, गरम पाणी जात नाही. आणि इथं नाचणं चाललंय आमचं सगळ्यांचं. वाट आमचा डीजे बंद पडला, आम्ही आता गप चालत चाललोय. आणि नुसत्या चालायला कंटाळा रास येतो चालून चालून. डीजे शिवाय मज्जा नाही चालायला. असं आहे. आलो गाईज, आता रीस पर्यंत आलो. आता दानफाटा जवळच आहे.
जय घोष करताना आई माऊलीचा गो, करताना आई माऊलीचा, जय घोष करताना आई माऊलीचा गो, करताना आई माऊलीचा.
दरवर्षाचा मानपण तुला घेऊन येता हिरवी साडी. शंभर वर्ष झाली ग. पहिले बापूजी देवाची घेऊन भेट धरताव आम्ही कारल्याची वाट. सोहळा रंगलाय आनंदाचा सजवून माई माऊलीला. सोहळा रंगलाय आनंदाचा सजवून माई माऊलीला. आपटा कोळीवाडा निघलाय गो आई तुझे पालखीला. आपटा कोळीवाडा निघलाय गो आई तुझे पालखीला.
गाईज, मी पालखीला गेले होते, मग दानफाट्यापर्यंत गेली, कारण की माझे एक्झाम्स आणि क्लास होता म्हणून मी दानफाट्यापर्यंतच गेली. मला एकविरापर्यंत जायचं होतं, पण ह्यावेळी पॉसिबल नाही झालं मला. बट नेक्स्ट इयर मी जायचं ट्राय करीन जमलं तर. आणि गाईज, आम्ही त्या प्रत्येक गावातून असे जात होते ना पालखी, तिथे सगळ्या भाविकांनी नाश्ता ठेवलेला, आम्ही नाश्ता वगैरे केला. आणि काय बोलतात, रसनीला पण खूप नाचलो. तिथून आम्ही नाचायची सुरुवात केली, ते आम्ही डायरेक्ट दानफाट्यापर्यंत नाचत होतो. पण मध्ये काय बोलतात डी जेचा प्रॉब्लेम झाला म्हणून आम्ही तो बंद केला डी जे, आणि चालत गेलो. पण चालायला तेव्हा कंटाळा पण आला आम्हाला. आणि नाचत चालण्यात आणि असं चालण्यामध्ये जाम डिफरन्स आहे. आणि जास्त काय बोलतात ते दानफाट्यापर्यंत नाचण्याची व्हिडिओ घेतली नाही, कारण की खूप व्हिडिओ मोठी झाली असते आणि असं झालं की आहे ना, हा नुसता नाचाचा नाचाचा व्लॉग झाला असता तो, म्हणून मी जास्त व्लॉगचे ते घेतले नाही क्लिप्स नाचाचे. कारण तर काहीच मी रसायनीपासून काय बोलतात एकटी चालू होती. नंतर काय बोलतात मला एकीने इन्वॉल्व केलं की आमच्या ग्रुपमध्ये नाच, मग मी पण त्यांच्या ग्रुपमध्ये जाऊन नाचले खूप आणि खूप मी एन्जॉय केलं. आणि काहीच तुम्हाला वाटतं असेल मी चष्मा लावते तर माझे काही काय बोलतात ॲलर्जी झाली तर आहे ना, काल ॲलर्जी झाली तर असं काय बोलतात माझा एक डोला बारीक झाला आणि त्या व्लॉगमध्ये सुद्धा तुम्ही डोला एक माझा बारीक दिसेल. आमची डेकोरेशन होती जगन्नाथ महाराजांची. तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया न्यू व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.